परंपरेला कुठेतरी दिशा लागली पाहिजे. संघटना मैदानात आहे, समालोचक आहेत सगळे, झेंडा पंच आहेत, सुट्टी मेकर आहेत. गाड्या सुटल्या आणि या भव्य आणि दिव्य मैदानाचा सेमी फायनलचा फेरा क्रमांक एक सुटला.
ऐतिहासिक मैदान, ऐतिहासिक मैदानातील सेमी एक सुटला, एक मध्ये लढत चाललेली,
सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्या ती या ठिकाणी लढत चालू एक मध्ये.
लढत काटा खीर,
पलीकडे शिखर आहे, अलीकडे रायफल आहे, इकडे मॅगे, दोघात लढत. सम्राट आणि रायफल
अतिशय सुंदर.
पहिला मानकरी मिळाला. बघा बघा किती जण पडतेत, बघा किती जण पडतेत.
पडले नव चुरमुरे वर चिरडून गेले.
मालकाचं कष्ट आहे.
ही या ठिकाणी बैलगाडी चालक मालक आपल्याला खुशखबर आहे. राजर्षी शाहू दोन सुटण्यासाठी सज्ज. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालू झाली.
गाड्या सुटल्या,
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पेडगाव केसरी मैदानाचा सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू झाली.
ऐतिहासिक मैदान, या मैदानातलं सेमी दोन पळतोय, दहा गाड्या, दहा गाड्यामध्ये सुंदर लढत
लढत चालू आहे. अलीकडे मानकरकरांचं वादळ आहे, पलीकडे शंकर आहे, तिकडे फोर बाय फोर गजा आहे. लढत झाली.
आणि अखिल ड्रायव्हर हेवी ड्रायव्हिंग.
हा बघा, अडकूनच बसले, निघता निघडा अडकून बसले पाच छकड्यात.
अडकून नाही, मी सांगितलं होतं डिस्क ब्रेक लागणार, पण गाडी बद खाली आपण असणार आहे.
नशीब काला घुसलात घुसला नसेल तर नशीब आहे.
ए बाहेर नाही, बाहेर नाही, ए उड्या मारणार.
बर का
अहो पुन्हा म्हणू नका मला मारलं म्हणून.
तरी सकाळी आणि तीन सुटला, तीन
पुढले प्रेक्षक
हॅलो. आणि प्रत्येक
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू झाली. दहा गाड्या आणि दहा गाड्यांचा संग्राम
लढत चालू आहे, काटा की लढत,
पलीकडे या ठिकाणी हरणे, अलीकडे बकासुर आहे, पलीकडे भुंगा आहे, दोघात लढत. अलीकडे बबलूच्या पलीकडे बारक्या, अलीकडे बबलूच्या पलीकडे बारक्या, लढत झाली. पलीकडे हरणे आणि भुंगा,
लढत नाही, काटा किर लढत झाली.
झाली लढत. फुटलं डोळ्याचं पारणं ज्यांनी पाहिलं त्यांनी.
पलीकडे हरणे आणि भुंगा पाळा, अलीकडे लखन आणि बकासूर पाळा, दोघात लढत.
चार वळवा, चार चार वळवा, चार वळवा, चार. सेठ साळुंके सुसगाव यांच्याकडून सुंदर गाड्यांनी बबलू चाचानं, त्याबद्दल बबलू चाचाला या ठिकाणी पाच हजार रुपयाचं बक्षीस आलंय आणि समालोचन करताना या ठिकाणी एक हजार रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आलंय. आपलं मनापासून या ठिकाणी धन्यवाद आहे.
अच्युत आणि महादेव यांच्याकडून या
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालली. सेमी चार सुटला.
चार मध्ये सुंदर लढत चाललेली, सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत,
चार पळतोय. बघा कशी काटा कीर लढत चालू चार मध्ये.
लढत काटा कीर चालू, कोण कोणाला कमी नाही. आठ पयाचा माळा पळतोय, अतिशय सुंदर. अलीकडे सरपंच, पलीकडे हनू, अतिशय सुंदर.
हे बैलगाडीचं क्षेत्र आहे.
अलीकडे छोट्या आणि पलीकडे हनू, दोघात लढत झाली, परंतु शेवटच्या क्षणाला या ठिकाणी ड्रायव्हरने हात चलाखीपणा केला आणि विजयाला घवसणी घातली.
माग हो गट पाच त्यांना द्या ना.
लढत झाली दोन गाड्यामध्ये, पलीकडे हनू आणि अलीकडे छोट्या, दोघात लढत.
पलीकडे बादल आणि अलीकडे सरपंच मध्ये दोन गाड्यात मूर्तीलाल पण कीर्तिमान, छोट्या ड्रायव्हर कोराळेकर आणि गाडी फायनलला पात्र.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
मालकाचा संयम बघा,
सेमी फायनल या मैदानाचा पाच आहे ना, पाच सुटला आणि पाच मध्ये धुरळा उडायला सुरुवात झाली.
पाच पाच
लढत चालू आहे, लक्ष द्या. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कसपणा लागला.
पलीकडे रायफल आहे, अलीकडे म्हण आहे, माकड आहे, दोघात लढत आहे. पलीकडे रायफल, अलीकडे माकड, खाटा कीर लढत.
दोघात लढत झाली. पलीकडे शिरसवडीचा बारक्या, अलीकडे आवारवाडीचा नितीन, दोघात लढत लढत काटाकीर.
छोट्या ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा.
दीड वर्षानंतर
प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रयत्न केले तर या ठिकाणी यश शंभर टक्के मिळत असतं. या राणा बैलाच्या सरपंच बैलाचे मालक पहलवान विलास देशमुख वाई गेले दीड वर्ष या ठिकाणी या बैलाला दीड वर्षानं मालक आज गुलालामध्ये दिसणार आहे.
दीड वर्षानंतर नाव चर्चेत आलं. कारण का तर दुसऱ्यांचं चांगलं पाहिलं की आपलंही चांगलं होतं आणि त्याची या ठिकाणी प्रचिती.
संयम बाळगा.
नऊ वरती उंबरमाळी आणि दहा वरती कराड. हा सेमी सहा.
सोडा गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. लढत चालू झाली. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पेडगाव केसरी मैदानाचा सेमी सहा सुटला.
दहा गाड्यामध्ये लढत चालू आहे, दहाच्या दहा गाड्या पळतायत, लढत चालू आहे.
कोण
त्यावरती बसणारा मर्दानी ड्रायव्हर.
अलीकडे सुंदर आहे, पलीकडे मथुर आणि सर्जा, अलीकडे तेज. लढत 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 झाली. अलीकडे सर्जा आणि पलीकडे मथुर पळाला.
लढत झाली, लढत झाली, काटाकीर लढत झाली. पलीकडे मथुर पळाला, अलीकडे चिखले पनवेलकरांचा तेजा, दोघात लढत.
कसा
पलीकडे विठ्ठल लढा आणि अलीकडे मांडव्याचा शील. शिक्षकी पेशा
दिवस हा प्रत्येकाचा येणार. त्या वर्षानंतर या ठिकाणी पैलवानांनी आवर्जून सांगितलं.
त्या
गा, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू झाली. दहा गाड्या आणि दहा गाड्यांचा हा रणसंग्राम.
नऊ गाड्या पळतात, नऊ गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे, लढत काटाकीर आहे. आठ पायाचा माळा, कधीच कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही.
पली
लढत अतिशय सुंदर.
अलीकडे सोने आणि पलीकडे फाजीलराव.
मालकाचा ड्रायव्हरवर बराच विश्वास आहे. असा ड्रायव्हर आता या ठिकाणी सुपर फास्ट गाडी पळवली.
आठ लावून घ्या बापू, आठ लावून घ्या.
पलीकडे
हृदयातलं हिंद केसरी मैदान म्हणून उपमा आहे. अशा मैदानात सेमी क्रमांक आठ सुटण्यासाठी सज्ज झाला आणि उद्या आदतचा रणसंग्राम आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालू झाली. मधनं पाहणारे बघा सैरा वैरा पाहतायत, म्हणून सुट्टी मेकर खरोखर हुशार पाहिजे. सेमी आठ सुटला आणि आठ मध्ये पुन्हा एकदा धुरा उडायला सुरुवात झाली.
दहा गाड्या पळतायत, दहा गाड्यामध्ये परत लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतायत. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी ड्रायव्हर.
पलीकडे राणा, अलीकडे ओम्या आणि हरण्या दोघात लढत झाले. पलीकडे राणा पाला आणि अलीकडे ओम्या आणि हरण्या पाला.
दोघात लढत झाली.
नऊ लावून घ्या, सेमी फायनल नऊ लावून घ्या.
विवोचा एक मोबाईल पडलाय, कोणाला सापडला असेल तर आणून द्या.
नऊ सुटतोय, नऊ सुटण्यासाठी सज्ज झाला.
हरण्या आणि ओम्याची सुंदर अशी गाडी आणली विठ्ठल ड्रायव्हरनं, छत्रपती संभाजीनगर.
गाड्या सुटल्या, सेमी फायनल या मैदानाचा नऊ सुटला आणि नऊ मध्ये दहा गाड्या आणि दहा गाड्यांचा हा रणसंग्राम.
परत एकदा लढत चालू, लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतायत.
बघा कशी लढत आहे. पलीकडे सुंदर सुंदर आहे, अलीकडे बलमा आहे.
हे
लढत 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 झाले.
हे बैलगाडी क्षेत्र आहे, इथं सगळं मिळणार, फक्त वेळ आल्या आणि वेळ ही आली पाहिजे, वेळ ही आली पाहिजे.
आणि या समयाला या
सुंदर लढत झाली, लढतीचा निर्णय पंचांच्याकडं.
आणि या समयाला शुभागमन झालं या मानखटाव विधानसभा.
आणि दहा मध्ये नऊ गाड्या आहेत बापू, अकरा मध्ये नऊ गाड्या आहेत.
सोडा गाड्या, सोडा, गती घ्या बापू. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला दहा सुटला आणि दहा मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर
अरे एक गाडी बाहेर गेली, बाहेर गेल्या गाडीवर लक्ष द्या, बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्या.
सुंदर गाड्या पळत आहे.
आणि या गाड्यांच्या मध्ये धुळ उडायला सुरुवात झाली, लढत चालू झाली.
हा पळते.
सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत. हे बैलगाडी क्षेत्र आहे, ज्या बैलगाडी क्षेत्रामध्ये इतिहास आहे, ज्या बैलगाडी क्षेत्रामध्ये अनिश्चित आहे.
पलीकडनं गाड्या आल्या.
या ठिकाणी विठ्ठल शेठ चव्हाण नेर यांच्याकडून अमर ड्रायव्हर वणकर आणि आता सुंदर सुंदरशी सुंदर गाडी पळवली, त्याबद्दल एक हजारचा इनाम आणि समालोचन करताना पाचशेचा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
लढत झाली, माग मान मालक उड्या मारत यायला लागला.
सुकाई प्रसन्न खेरडी कातळवाडी राकेश दाते चिपळूण रत्नागिरी यांच्याकडून समालोचन करताना शंभर रुपयाची भेट. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
आणि महाराष्ट्रातलं एकमेव असं ठिकाण आहे, बसायला गॅलरी आहे.
गाड्या सुटल्या. या मैदानाचा शेवटचा सेमी सेमी क्रमांक अकरा सुटला. ज्या अकरा मध्ये नऊ गाड्या आहेत आणि नऊ गाड्यांचा हा रणसंग्राम आहे.
लढत चालू आहे क्रमांक सेमी अकरा मध्ये लढत आहे, काटाकीर लढत. नऊ गाड्या पळतायत, नऊ गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. पलीकडे हनू, अलीकडे दादा, दोघात लढत. हनू की दादा, काटाकीर लढत झाली.
हा, दोन पेंडिंग निकाल आहेत.
मोरे सरकार आपण स्टेजकडे या. या बैलगाडी शर्यतीला भाव नऊ वर्ष शर्यत बंद होती आणि खऱ्या अर्थानं अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि बैलगाडी संघटनेच्या माध्यमातून एक पैलवान पुढे आला आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा सचिव झाला आणि खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्राला एक वेगळी दिशा.
हो, फायनलच्या चिठ्ठ्या काढा.